जत तालुक्याचे विकासपुत्र, बहुजनांचे हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांनी जत विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जत तालुक्याचं नंदनवन करणार, जत तालुक्याचा कायापालट विकासाच्या माध्यमातून पूर्ण करून टाकणार अशा पद्धतीचे जे काही जत तालुकावासियांना वचन दिलं होतं, त्याच वचनापैकी निवडणूक झाल्यापासून सातत्यानं महाराष्ट्र सरकारच्या पाठीमागं लागून या जत तालुक्याच्या विकासासाठी ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्या गोष्टी सातत्याने या ठिकाणी शेठच्या माध्यमातून चालू आहेत. जत तालुक्याच्या शिरपेचात एक आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची निवड होऊन एक ऐतिहासिक या ठिकाणी इतिहास घडला होता. त्या इतिहासाला साजेसं असं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जत तालुक्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा परत एकदा रोवण्याचं काम या ठिकाणी आमदार साहेबांनी केलेलं आहे. आताच महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी जतसाठी या ठिकाणी RTO कार्यालय मंजूर झाले असल्याचं या ठिकाणी पत्र आज माध्यमांच्यावर प्रसिद्ध देखील झालेलं आहे. शेठनी विधानसभा निवडणुकीच्या वेळीच त्या तालुक्यामध्ये आपण RTOचं स्वतंत्र ऑफिस या ठिकाणी काढणार असल्याचं बोललं होतं. जैसे बोलावे तसे चालावे, त्याची वंदावी पावले या उक्तीप्रमाणे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी त्या जत तालुक्यात एक नवीन RTOचं कार्यालय मंजूर करून आणलं. त्याबद्दल या जत तालुक्याच्या वतीनं व शहरवासियांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांना धन्यवाद देतो.
जे जत तालुक्याला जे RTOची मान्यता मिळालेली आहे, 59 हा नंबर मिळालेला आहे. ज्याप्रमाणे देशाला एक वेगळी दिशा मिळाली 14ला, म्हणजे 9 आणि 5 14, तसे जतला जे RTO code number हा मिळालेला 59, आमदार साहेबांनी बहुजन विकास पुत्र किंवा विकासपुत्र बहुजन सम्राट असं ज्या आमदार गोपीचंद पडळकर साहेब ज्या ज्या विधान परिषदेच्या वेळी ज्या जे त्यांनी शब्द दिले ते, जे जे काय जत तालुक्याला आश्वासन दिले ते प्रत्येक आश्वासन त्यांनी अवघ्या 6 महिन्यामध्ये पूर्तता केलेली आहे. उर्वरित 4.5 वर्षामध्ये जत तालुक्याचं पूर्ण त्यांनी कायापालट करतील असे सर्वसामान्य व्यक्तींना, शेतकऱ्यांना किंवा तळागाळातील सर्व शेतकऱ्यांना असं वाटतंय.
जतचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जो विधानसभेच्या वेळी प्रचार करत असताना जे लोकांना आश्वासनं दिली होती त्याचं टप्प्याटप्प्याने एक एक पूर्तता करण्याचं काम सुरू आहे. त्यामध्ये आता जत शहरामध्ये जो 59 क्रमांकाचा RTO office Jat शहरात जे मिळालेलं आहे त्यासाठी आम्ही जत शहरवासियांच्या वतीने जो आनंदोत्सव साजरा केला त्यासाठी आमदार पडळकर साहेबांचा आभार मानतो. इथून पुढे जे आश्वासनं दिलेले आहेत त्याची पूर्तता करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.